आज ManojJarange पाटील यांच्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे. आमरण उपोषण जे आहे ते त्यांनी पुकारलेले आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी ManojJarange पाटील हे सराटी अंतरवाली या ठिकाणी उपोषण करत आहे. सरकारकडून वारंवार जे आहे ते सगळे सोयऱ्याचा आदेश काढण्यात आलेला आहे, मात्र तो आदेश जो आहे तो कायद्यात अंमलबजावणी करण्यात आला नाही. वारंवार सरकारकडून जे आहे ते ManojJarange पाटील यांची फसवणूक होत असल्याचं बोलले जात आहे. त्यामुळे सध्या जर बघितलं ManojJarange पाटील हे पुन्हा एकदा आता उपोषणाला बसलेले आहेत. या ठिकाणी जर बघितलं तर महिलांचा देखील मोठा प्रतिसाद जे आहे ते पाहायला मिळत आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी काही महिला आहेत. काय सांगाल ताई, कुठून आल्यात आणि काय वाटतंय?
अ, जय जिजाऊ. मी डॉक्टर मनीषा मराठे, छत्रपती संभाजीनगरवरून आम्ही आलेलो आहोत आणि आज अ, आमरण उपोषणाचा दुसरा दिवस आहे दादांचा. आमरण उपोषण करण्याची दादाची आता ही सहावी वेळ आहे. खरं तर सरकारला आम्हाला प्रश्न विचारायचा आहे की मराठा आरक्षणाचा प्रश्न तुम्ही गांभीर्याने घेणार आहात की नाही? आदरणीय ManojJarange पाटलाला आता सहावी वेळ आहे, परत उपोषणाला बसावं लागतंय. मग तुम्ही काय करताय? तुम्ही सरकारमध्ये आहात ना, सरकारला अधिकार आहेत. तुम्ही अ, जे आम्हाला दिलेलं आरक्षण आहे, जे तुम्ही पन्नास टक्क्याच्या आतलं ओबीसीचं आरक्षण तुम्ही देणार म्हणून आम्हाला प्रत्येक वेळेस आश्वासन दिलंय, ते आश्वासन तुम्ही कधी पाळणार आहात? आज आपण बघतोय की महा अधिवेशन झालंय विधा सभागृहामध्ये, त्याच्यानंतर सर्वपक्षीय बैठक झाली आहे. तुम्ही काय करताय? फक्त एकामेकावर आरोप प्रत्यारोप करताय. एक बोलण्याचं काम करताय, दुसरं ऐकण्याचं काम करताय. आणि विरोधी पक्ष नेते जे आहेत, जे विरोधी पक्ष लो नेते, त्यांनी सुद्धा त्याच्यावर बहिष्कार टाकला आहे. मग एकंदरीत तुम्हाला मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवायचाच नाही का? तुम्ही ठरवलंच आहे का की आदरणीय जरांगे पाटलाचा जीवच तुम्हाला घ्यायचा आहे का त्या ठिकाणी? हां, खरं तर मला सरकारला प्रश्न आहे की तुम्ही सत्तेत असताना विरोधी पक्षाला विचारायची तुम्हाला काय गरज आहे? कारण सत्तेत तुम्ही आहात, तुमच्या हातात कायदा आहे, कायदा तुम्ही करू शकतात. बरं, असं नाही की आम्ही तुम्हाला फक्त आरक्षण म्हणजे ज्या नोंदी सापडलेल्या आहेत त्या नोंदीच्या आधारावरती तुम्हाला आम्ही ओबीसीच्या अंतर्गत जे काही आम्हाला आरक्षण मिळतंय ते आरक्षण तुम्हाला आम्हाला द्यायचं आहे.
प्रवीण दरेकर म्हणतात की जरांगे पाटलांच्या डोक्यामध्ये राजकारणाची भाषा घुसली असं त्यांचं म्हणणं आहे.
अजिबात नाही. राजकीय उद्देश आमचा पहिलाही नव्हता आणि आताही नाही. राजकीय उद्देश आमचा जर असता तर आम्ही अगोदरच राजकीय क्षेत्रामध्ये उतरलो असतो. आदरणीय ManojJarange पाटलाचं हे सामाजिक क्षेत्रातलं काम आहे आणि हा लढा सामाजिक आहे, हा राजकीय लढा नाहीच आहे मुळामध्ये. दरेकर साहेबांना माहीत नसेल ते माहिती करून घ्यावी.
सध्या जर बघितलं तर ओबीसींचा देखील एकीकडे रॅली चालू आहे, उपोषण चालू आहे. ओबीसीची रॅली देखील अंतरवली येण्याची माहिती जी आहे ती मिळालेली आहे. काय वाटतं त्यावर?
मला असं वाटतं की यामध्ये सरकारचाच हात आहे, त्यांनीच ओबीसीला उचकवलेलं आहे असं माझं ठाम मत आहे. कारण जरांगे दादा एवढं उपोषण करताय, सरकार सत त्यांची सत्ता असताना ते निर्णय घेऊ शकत नाहीत असं होऊ शकत नाही. त्यांना जर खरंच आम्हाला आरक्षण द्यायचं असतं तर त्यांनी दिलं असतं. आता तुम्ही जे म्हणताय की ओबीसी समाजासाठी आम्ही आमच्या हक्काचं मागतोय, आम्ही ओबीसीमध्येच आहोत आणि आम्ही आमच्या हक्काचं मागतोय. आम्हाला आता गरज आहे, कारण आम्ही आमचे विद्यार्थी बघतोय. आज मी तुम्हाला बाकीच्या उदाहरणांपेक्षा माझं स्वतःचं उदाहरण देते. माझा मुलगा, त्याला दोनशे मार्क पडले होते, आणि त्याचाच एक ओबीसी मित्र, त्याला एकशे वीस मार्क पडले होते, तो सिलेक्ट झाला आहे. तर आम्हाला असं नाही म्हणायचं की तुम्ही त्यांना देऊ नका, तर ज्याच्या हक्काचा आहे त्याला द्यावं. आणि आदरणीय जरांगे दादाचाही तोच हे आहे की ज्यांच्या हक्काचा आहे त्यांना द्या. आम्ही कुणाचाही हक्क हिरावून घेत नाहीत ना ओबीसीचा हक्क हिरावून घेत नाही आहेत. आम्ही आमच्या हक्काचं मागतोय आणि हक्काची लढाई आहे ती लढत राहणार. फक्त माझं सरकारला आमच्या सर्व महिलांच्या माध्यमातून एकच म्हणणं आहे, आमच्या दादांना जर काही झालं तर आम्ही सरळ मुंबईमध्ये धडकणार आणि आम्ही बिलकुल सरकारला सोडणार नाही.
पाटलांची तब्येत खालावत जात आहे, आज दुसरा दिवस आहे, पुढील भूमिका काय असेल तुमची?
आम्हाला दादांना एकच विनंती आहे की त्यांनी उपोषण करू नये, कारण की मराठा आरक्षणासाठी खूप बळी दिले मराठा समाजाने. आता आम्हाला बळी नको आहे आणि आम्ही आरक्षण मागतोय तर आमच्या मुलांच्या फक्त शैक्षणिक प्रगती शिक्ष शिक्षणासाठी मागतोय, आम्ही ना राजकारणासाठी मागतोय ना कशासाठी. त्या त्यामुळे आम्हाला एकच विनंती आहे दादांना की तुमची तब्येत सांभाळा, आपण अजून संघर्ष करू, अजून मोर्चे काढू, अजून वेगळ्या पद्धतीने आपण सरकारला सांगू की आम्हाला आरक्षण पाहिजे, पण आता बळी नको, कुणाचीच बळी नको. आणि दादांची तब्येत फार महत्त्वाची आहे मराठा समाजासाठी. त्यामुळे दादांना एक विनंती आहे की आपण आरक्षणासाठी वेगळ्या पद्धतीने आपण संघर्ष करू, पण उपोषण नको आता. त्यामुळे मराठा समाजाला आता बळी नाही तर संघर्ष पाहिजे आणि हक्क पण पाहिजे. आणि मला अजून एक सांगायचं आहे की ओबीसीचे जे आरक्षणाचे निष्कर्ष आहे, शैक्षणिक मागासलेलं पण आणि आर्थिक मागासलेले पण, ह्या दोन्ही पण याच्यात मराठा समाज बसतोय. जर तुमचा सर्वे पण झालेला आहे, त्याचा रिपोर्ट पण आलेला आहे आणि त्यांनी पण स्पष्ट सांगितलंय की मराठा समाजाला आरक्षण द्यायला पाहिजे. शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या मराठा समाज हा खरंच मागासलेला आहे. काही जे मूठभर लोक आहेत ते आहेत ना आमच्यामधले मोठे, त्यांना तर असेही मिळणारच नाही आहे ना आरक्षण. त्यामुळे ज्यांना गरज आहे त्यांना आम्हाला आरक्षणाची त्यांना द्यावं सरकारने आणि तो आमचा हक्क पण आहे. आणि दादांना एकच विनंती आहे की आता उपोषण नको, आता वेगळ्या मार्गाने आपण संघर्ष करूया आरक्षणासाठी.
मागील काही दिवसापासून जर बघितलं, कालपासून प्रवीण दरेकर जे बोलले त्यानंतर जर बघितलं तर अनेक मॅसेज जे आहे ते पाटलांना या ठिकाणी पाठिंबा देत आहे, भाजपचे देखील काही लोक या ठिकाणी येत आहे, काय वाटतं त्यावर?
पाठिंबा द्यायला काही नाही हो, पाठिंबा द्यायला सर्व पक्ष सर्वच नेते इथे येत आहे. पण माझं म्हणणं आहे की ह्या सर्व नेत्यांनी स्वतः पहिले एकत्र येणं गरजेचं आहे आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा जो आहे हा सभागृहात मांडणं गरजेचं आहे. पाठिंबा तर सगळेच देत आहे, आम्ही सुद्धा पाठिंबा देण्यासाठी तिथं आलेलो आहोत. पण तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, तुमचं एक वेगळं काम आहे, तुम्ही तिथे सभागृहामध्ये आवाज उठवला पाहिजे, ना की फक्त इथे येऊन पाठिंबा देऊन फक्त राजकारण करू नका की सहानुभूती घेऊ नका फक्त मराठा समाजाची. आम्ही इथे येऊन सहा दादांना पाठिंबा देतोय आणि आम्ही तुमच्या बाजूने अहो, बाजूने सगळेच म्हणताय, सत्तर वर्षापासून म्हणताय की मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे, पण आतापर्यंत का भेटलं नाही याचं कारण कोणी विचारले का?
तर याचं कारण आम्हाला हे सांगायचं आहे की फक्त सहानुभूती नको आहे, आता सभागृह बंद पाडा, सभागृहामध्ये आवाज उठवा. मराठा समाजाचे जेवढे आमदार खासदार असतील यांनी त्या ठिकाणी आवाज उठवला पाहिजे आणि मराठा समाजाची बाजू ते ठामपणे मांडली पाहिजे. अहो आपल्याला थोडा तरी आता शब्द माझे चूक ढासळू देत नाही मी. बाकीचे जर नेते जर बघितले आपण तर ते एक एकच नेते आहे प्रत्येक जातीसाठी, पण ते त्यांच्या जातीसाठी तिथं उभे राहिले. आमचे आमचे एकशे चौवेचाळीस असून सुद्धा आमच्या बाजूने बोलायला तयार नाही. जसं काल ते लेकरू बोलले भगवती देशमुख की मराठा समाजाचे आमदार आहेत, खासदार आहेत, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आहे, पण आमच्या उपयोगाचे काय?
महत्त्वाचं म्हणजे ती मुलगी या ठिकाणी पाटलांच्या भेटीला आल्यावरती ढसाढसा रडली, त्यावरती प्रवीण दरेकर म्हणतात की ते संपूर्ण नाटक होतं असं त्यांचं म्हणणं.
प्रवीण दरेकर साहेबांना मला एकच सांगायचं आहे, साहेब जर तुम त्या ठिकाणी तुमची मुलगी राहिली असती तर तुम्ही असंच बोलला असतात का? जरा समाजामध्ये तळागाळात जाऊन बघा आज काय परिस्थिती आहे समाजामध्ये. समाजाच्या तळागाळात जर केलं ना तर कळेल की सामाजिक आणि शैक्षणिक परिस्थिती आज ढासळलेली आहे मराठा समाजाची. पूर्वी मराठा समाजाकडे जास्त जमिनी होत्या, आता तशा जमिनी राहिलेल्या नाही. पाटीलकी होती, पाटीलकी कधीची विरली आहे. आता समाज हा खरंच रस्त्यावर आला आहे आणि आज ही ही काही जी तळमळ चालू आहे समाजाची ही आरक्षणासाठी चालू आहे. दरेकर साहेब तुम्ही आज उच्च पदावरती आहे म्हणून तुम्हाला गरिबीची झळ बसत नाहीये, पण जरा गावागाड्यात जाऊन फिरा आणि सामाजिक आणि शैक्षणिक परिस्थिती बघा मराठा समाजाची काय आहे, त्यानंतर बोला तुम्ही.
जर अजून एक काही वेदना आहेत ना, मराठा समाजाच्या वेदना आहेत. जरांगे पाटलांचा आज करोडोनी जर मराठा समाज रस्त्यावर उतरतो तर काही वेदना आहे म्हणूनच उतरतो ना. सुखासुखी कोणी जाईल का? सुखासुखी कोणी आठ आठ तास बसेल का उप त्या जरांगे दादांसोबत? सांगा ना तुम्ही. काही वेदना आहेत ना, वेदनेमुळेच इथं बसतोय ना. आणि ती ताई ढसाढसा रडली, ही खरी परिस्थिती आहे. जेव्हा शिंदे साहेबांनी मराठा रिझर्वेशन दिली, घोषणा केली, त्याच दिवशी दुसऱ्या दिवशी ई डब्ल्यू एसचं मराठाचं आरक्षण बंद का केलं? आणि हे नंतर कोर्टात तुम्ही पेंडिंग ठेवलं, असं किती त्रास देणार आहे मराठा समाजाला? आज validity caste certificate E S E B C काढायला किती संघर्ष करावा लागतो, तुमच्या सिस्टीम बंद, तुम्ही आता राऊंड सुरू झालेत मुलांचे ॲडमिशनचे. आज पालक नोकऱ्या सोडून त्यांचे कामधंदे सोडून त्या सेतू कार्यालयामध्ये आठ आठ तास उभे आहेत का तर मुलांच्या याच्यासाठी. त्याच्यासाठी तुम्हाला क्रिमिनॅलिटी द्यावी लागते, नॉन क्रिमिनॅलिटी द्यावी लागते, तुम्हाला व्हॅलिडिटी द्यावी, हे कशासाठी एवढा त्रास काय? मराठा समाजाने काय नुकसान केलंय सरकारचं किंवा इतर समाजांचं? काहीच नुकसान नाही केलेलं आहे ना. आम्ही फक्त आमच्या हक्काचं मागतोय आणि एक वेदना आहे म्हणून मागतोय ना. आज आज किती वर्ष झाले, आम्ही पहिले पण अठ्ठावन्न मोर्चे काढले, आत्ता पण काढतोय. वेदना आहे म्हणून मराठा समाज आज रस्त्यावर उतरले नाही. तुम्ही तर आमचं असं हसं केलंय की का असं केलंय की किती अजून अंत बघणार आहे, किती बळी घेणार आहे? म्हणजे सरकारला काय करायचंय मराठा समाजासोबत ते तरी त्यांनी स्पष्ट करावं, मग आम्ही आमची भूमिका दाखवू की मराठा समाजासोबत आम्हाला हे असं करायचंय म्हणून. त्यांनी त्यांची स्पष्ट भूमिका मांडावी. एक तर मराठ्याला आरक्षण आम्हाला द्यायचं नाही असं डिक्लेअर करून टाकावं, मग आम्ही बघू ना आम्हाला पुढे काय करायचं. आम्ही मागणार पण नाही, आम्ही संघर्ष करू अजून पण. मग ही ही अंत नका बघू. सरकारला एकच विनंती आहे का पाठिंबा देण्याचे हे सगळे नाटकं आहे एवढ्या वर्षाचे, फक्त हा त्याच्यावर कोलांट एवढ्या घाल घालताय सरकार नुसतं.
पाठ पाठिंबा देण्याचं नाटक.
आता फक्त तुम्ही एक तर स्पष्ट सांगा, आरक्षण द्यायचं किंवा नाही द्यायचं, मग आम्ही ठरवू ना. आम्ही नाही द्यायचं म्हटलं तर आम्हाला तेही मान्य आहे, नका देऊ, चला आम्ही आमचा पुढचा संघर्ष करू.
पुढचा संघर्ष बघू.
आमचे पोरं नव्याण्णव नव्याण्णव टक्के मार्क घेतात आणि सुसाईड करतात ॲडमिशन नाही मिळालं म्हणून. विचार करा, आज एम बी बी एसला ॲडमिशन मिळालं नाही म्हणून आज किती मुलांनी आत्महत्या. हा प्रश्न नाही कोणी घेऊन उभा राहत, का नाही घेऊन उभा राहत? आज इंजिनिअरिंगला पण पोरं आज I I टीला एन I टीला ॲडमिशन मिळत नाही, नव्याण्णव नव्याण्णव पर्सेंट नव्याण्णव टक्के पर्सेंटाईल मिळून सुद्धा का? आणि E W S cancel, S E B C काढायला पण तुम्ही एवढा त्रास देता. अंत का बघता? अंत बघू नका, तुम्ही स्पष्ट भूमिका सांगा मराठा समाजाला, आम्ही तुम्हाला आरक्षण देणार नाही, आम्हाला असं ताटकळत नका ठेवू, हीच आम्हाला सरकारला सांगणं आहे.
पण सरकारचं म- असं आहे की तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो, हे सगळ्या सरकारमधल्या सगळ्या नेत्यांचं काम चालू आहे आणि ह्याच्या विरोधात आम्हाला आता लढायचं आहे. कारण सरकार फक्त नाटक करतोय, देत काहीच नाहीये.
काहीच नाही, स्पष्ट भूमिका करावी सरकारने.
आणि आणि आतापर्यंत सगळ्यांना माहिती आहे मराठा समाज हा सर्वांना घेऊन चाललेला आहे, सर्वांना मदत केलेली आहे. आज मराठा समाजाला गरज आहे तर सगळ्यांना विरोधात उभं करण्याचं कामही सरकारच करतंय आणि याचा पूर्ण आम आम्ही तर पूर्ण सरकारवरच याचा ब्लेम करू.
नक्कीच जर पाहायला गेलं तर सरकारने आता अंत पाहू नये, तात्काळ जे आहे ते मराठ्यांना आरक्षण द्यावे अशी मागणी जी आहे ती आता होताना पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन राजू बारोतसह विजय चिडे, सराटी आंतरवाली, Jalna.